Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता आठवीचे मॅथमॅटिक्स चालू केलेले आहे. मॅथमॅटिक्समध्ये आपण परिमेय संख्या व अरिमेय अपरिमेय संख्या हे अभ्यासत आहोत. तर आपण आता ह्या हे जे दोन संख्या असतात, परिमेय संख्यामधील क्रमबद्ध क्रमबद्ध संबंध बघूया. परिमेय संख्यातील परिमेय संख्येतील परिमेय संख्येतील क्रमबद्ध संबंध क्रमबद्ध संबंध परिमेय संख्येमधील क्रमसंबंध. परिमेय संख्येतील म्हणजे एका संख्येचा दुसऱ्या संख्येशी काय संबंध असतो याच्या संदर्भामध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर म्हणजेच यांचा कसा आहे, यांचा संबंध काय असतो, लहान किंवा मोठी, एक संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा लहान किंवा मोठी. मग कंसामध्ये लिहा लहान लहान मोठेपणा, लहान मोठेपणा, एक दुसऱ्यापेक्षा कशी संख्या आहे, लहान आहे की मोठी आहे. हे कशावरून आपण ठरवत असतो, त्यांच्या त्यांच्या स्थानावरून आपण ठरवत असतो की कोणती संख्या कशी आहे. तर मग त्याच्यासाठी कशा कोणकोणती चिन्ह वापरतो आपण, हे एक चिन्ह वापरतो, ज्यापेक्षा मोठी, ज्यापेक्षा लहान आणि बरोबर, या तीन चिन्हाचा वापर करून आपण संख्येचा लहान मोठेपणा ठरवत असतो. तर मग आता तुम्हाला संख्या दिल्या जातात, कशा दिल्या जातात त्या संख्या, तर त्या संख्या या पद्धतीने दिल्या जातात. पाच छेद चार, पाच छेद चार ही एक संख्या दिली जाते आणि दुसरी दिली जाते व दोन छेद तीन. तर ह्या दोन संख्येमधला आपल्याला काय करायचं आहे, लहान मोठेपणा ठरवायचा आहे. तर लहान मोठेपणा आपण कोणत्या पद्धतीने ठरवत असतो ते आपण बघूयात. तर याच्यासाठी आपण काय करायचं, याचा जे अंश आणि छेद आहेत, तर याला काय म्हटलं जातं, याला काय म्हटलं जातं अंश आणि हा छेद, हा अंश आणि हा छेद. तर आपण जर समजा ह्या अंशाला अंशाला आणि छेदाला दोन्ही बी संख्येला काय करायचं, एकाच संख्येनं गुणायचं, म्हणजेच पाच छेद चार तीन आणि हे तीन, म्हणजे ह्या प्रमाणामध्ये आपण याचा गुणाकार जर केला समजा तर काय होतं त्याचं पंधरा छेद बारा. मग यांचं कसं होईल दोन छेद तीन. तर ह्या दोन छेद तीन, तर ह्या दोन छेद तीनला सुद्धा आपण काय करू शकतो, इथं आपण चार न गुणू, चार इथं चार, म्हणजे आपल्याला या दोन्ही संख्येचा चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा. आता कोणत्या संख्या मिळाल्या आपल्याला पंधरा छेद बारा आणि दुसरी आठ छेद बारा. तर मग याच्यामध्ये त्यांनी विचारलं की याचा लहान मोठेपणा ठरवा. तर बघा आता या संख्येपेक्षा ही संख्या कशी आहे, ही संख्या मोठी आहे, म्हणून आपण हे चिन्ह इकडं याचं तोंड इकडे दाखवायचं की या संख्येपेक्षा ही संख्या कशी आहे, मोठी संख्या आहे. म्हणजे जर संक्षिप्त जरी आपण केलं समजा तर आता या दोन्हीला मी कितीने भाग जातो, याला तीन न भाग जातो, तीन पाची पंधरा आणि तीन चौक बारा आणि चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा, म्हणजे त्याचं फायनल क कसं येतं पाच पाच छेद चार मोठे आहेत कशापेक्षा दोन छेद तीनपेक्षा. हा आपल्याला लहान मोठेपणा ठरवायचा असतो परि परिमेय संख्याचा. या पद्धतीनं तुम्ही लहान आणि मोठी संख्या ठरवू शकता की पाच छेद चार कसे आहेत, मोठे आहेत, कशापेक्षा दोन छेद तीनपेक्षा. आलं लक्षात हे? दुसरं उदाहरण बघू. सात छेद नऊ, सात छेद नऊ, पण हे कसे आहेत मायनस, आणि दुसरी संख्या आहे चार छेद पाच. या परिमेय सं या परिमेय संख्यांची तुलना करा. तर असं विचारलं जातं या परिमेय संख्येची तुलना करा. या दोन संख्येची तुलना करण्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारलेला असतो. मग तुम्ही कशी करणार आता? हे बघा, आता ही ऋणसंख्या आहे, ही मायनस सात छेद नऊ म्हणजे ही ऋणसंख्या आहे आणि चार छेद पाच ही कशी आहे? धनसंख्या आहे. मग मला सांगा की आता या दोन्हीपैकी कोणती मोठी होईल? कधी पण कसं असतं, ऋणसंख्या ही धनसंख्येपेक्षा लहान असते. मग लिहून घ्या एक, ही लक्षात ठेवायचा मुद्दा, ऋण संख्या ही धनसंख्येपेक्षा धनसंख्येपेक्षा लहान असते, लहान असते. हे जे वाक्य आहे, हे वाक्य तुम्ही काय करायचं, हे जशास तसं पाठ करून ठेवायचं. कधी पण लक्षात ठेवायचं की ही ऋणसंख्या कशी असते, धनसंख्येपेक्षा लहान असते. मग या नियमाच्या आधारे काय होईल, सात छेद नऊ सात छेद नऊ पेक्षा मोठे आहेत चार छेद पाच, म्हणून हे चिन्ह वापरलं जाईल इथं. या चिन्हाचा उपयोग या ठिकाणी होईल. आलं लक्षात? तर या पद्धतीनं आपल्याला काय करायचे, ही गणितं सर्व सोडवायचे आहेत. आता दोन ऋणसंख्यांची ज्यावेळेस आपण तुलना करतो, दोन ऋणसंख्या, आता ह्या धनसंख्या आणि ऋणसंख्या या दोन्हीची तुलना केली. आता आपण नंतरच्या उदाहरणामध्ये आपण काय करू, दोन ऋणसंख्या आहेत म्हणजे दोन्ही बी कशा आहेत, या ऋणसंख्या आहेत, तर त्यांची तुलना कशी केली जाते. आता दोन ऋणसंख्यांची तुलना बघू. दोन ऋण संख्यांची तुलना. तुलना म्हणजे कसं की दोन ऋणसंख्या दिल्या आहेत, मग त्याच्यापेक्षा लहान कोणती आहे आणि मोठी संख्या कोणती, तर हे बघू. ऋण सात छेद तीन आणि ऋण पाच छेद तीन, ऋण पाच छेद दोन, तर ह्या दोन्हीची तुलना करा सांगितलं, यांची तुलना करा, यांची तुलना करा म्हणजेच लहान मोठेपणा याच्यातला ठरवा.
तर आता ह्या दोन्हीमधला लहान मोठेपणा कसा करायचा ठरवायचा? प्रथम आपण काय करू, प्रथम सात छेद तीन आणि पाच छेद दोन यांची तुलना करू यांची तुलना करू यांची तर या दोन अंकांची अगोदर आपण तुलना करून घेऊ. तर मग सात छेद तीन, तर आता या दोन्ही संख्येला समान कोणत्या अंकानं गुणता येईल आपल्याला, तर आपण दोन न गुणू. तर मग सात दोन्ही चौदा, तीन दोन्ही सहा, हा झाला आपला एक अंक. आणि दुसरा पाच छेद दोन, आता याला समान दोन्ही अंकामध्ये काय तीन ना आपण गुणू, तीन तीन पाच त्रिक पंधरा आणि तीन दोन्ही सहा, म्हणजेच काय आलं याचं चौदा छेद सहा आणि पंधरा छेद सहा. तर ही दोन आपल्याला अपूर्णांक मिळाले. तर आता ह्या दोन्हीमधली तुलना जर आपण करू लागलो समजा, तर कोणता अपूर्णांक मोठा होईल, तर पंधरा छेद सहा. पंधरा छेद सहा हा मोठा आहे. परंतु आपण हे कोणते घेतलेत, हे आपण याची तुलना जी आपण केली तर हे कसे आहेत, हे धनपूर्णांक घेतलेत. परंतु आपल्याला कोणते विचारले त्यांनी त्यांनी आपल्याला दोन्हीही दोन ऋण पूर्णांक अपूर्णांक दिलेले आहेत, तर त्याची तुलना करण्याची सांगितलेली आहे. म्हणून काय करायचं आपण आता, सात छेद तीन पाच छेद दोन, हे धनपूर्णांक असल्यामुळं धनपूर्णांक असल्यामुळं कोणता मोठा आहे, धनपूर्णांक असल्यामुळं हा मोठा आहे. तर ऋणपूर्णांकामध्ये काय येईल, ऋणपूर्णांकामध्ये सात छेद तीन आणि दोन छेद मायनस दोन छेद पाच छेद दोन, पाच छेद दोन.
तर मग याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, ऋणपूर्णांक ऋणपूर्णांक संख्या रेषेप्रमाणे संख्या रेषेप्रमाणे अगोदर कोणता अंक येतो, अगोदर पाच छेद दोन येतो, म्हणून पाच छेद दोन हा कसा आहे, मोठा आहे आणि सात छेद तीन हा लहान आहे. आपण ह्या संख्यारेषेप्रमाणे याचा विचार करायचा. आणि धनपूर्णांकामध्ये कोणता मोठा येतो, तर धनपूर्णांकामध्ये हा पाच छेद दोन हा लहान राहतो आणि सात छेद तीन हा मोठा राहतो धनामध्ये, आणि ऋणामध्ये याच्या उलट क्रिया असते. तर हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ही दोन्ही बाबी तुमच्या लक्षात आल्या. तर आता आपण प्रॅक्टिसमधलं पहिलं उदाहरण बघू आपण त्याच्यातलं, की तुमच्या किती लक्षात येतं. तर दोन्ही ऋण पूर्णांक या सात छेद सात आणि ऋण दोन. आता बघा, आता ह्या दोन्हीमधली तुलना करायची आपल्याला सांगितलेली आहे. तर ह्याची तुलना तुम्ही कशी करणार, तर बघायचं तुम्ही लक्षात ठेवायचं, संख्यारेषा तुमच्या लक्षात आहे ना, संख्यारेषा शून्य ऋण एक एक दोन तीन चार अशी पाच सहा आणि सात, इकडचे धन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अशी जे काही लिहायची ते समजा. तर मग इथे येईल एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, परंतु हे सर्व कसे आहेत, ऋण आहेत. मग शून्य शून्याच्या जवळचा जो अंक असतो आता बघा याच्यामध्ये शून्यापासून जे जवळचा अंक आहे तर तो सर्वात मोठा असतो. म्हणजे ह्या अपूर्णांकामध्ये सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? एक. त्याच्यानंतर लहान कोणता? दोन. त्याच्यानंतर लहान कोणता? तीन. त्याच्यानंतर लहान कोणता? चार. चारनंतर पाच, पाचनंतर सहा आणि सहानंतर सात. म्हणजेच हे जे दोन अंक विचारले आहेत, ऋण पा ऋण सात आणि ऋण दोन, तर हा कसा आहे? ऋण दोन हा ऋण सातपेक्षा मोठा आहे, म्हणून हे आपलं उत्तर. ही हे चिन्ह द्या तुम्ही, हे तुमचं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर हे सर्व गणितं तुमच्या लक्षात आलेत. या पद्धतीने प्रॅक्टिस करा, समजून घ्या, तुम्हाला हे गणितं चांगल्या पद्धतीने येऊन जातील. तर उद्याला आपण एक सराव संच एक पॉईंट दोन कंप्लीट करूया. आता आपण या व्हिडिओला तुम्ही सर्वजण शेअर करा, लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. Thanks for watching.